छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील ऐतिहासिक व धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे मालोजीराजे भोसले आणि अहिल्यादेवी होळकर यांनी लाल दगडात पुनर्बांधणी केलेले शेवटचे 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर असून देश व विदेशातून मोठ्या संख्येने भक्त भाविक येथे दर्शनासाठी येतात. या मंदिरातील गाभारा, नंदी मंडप हा भाग पुरातन विभागाच्या ताब्यात असून या भागाची डागडुजी आणि इतर कामाची जबाबदारी ही पुरातन विभागाची असून या मंदिरात धर्मादाय आयुक्त यांच्या नियमानुसार अध्यक्षांसह एकूण 7 लोकांची विश्वस्त कार्यकारिणी स्थापित आहे. शेकडो वर्ष झालेल्या या मंदिरावर कित्येक किलोचा सोन्याचा प्राचीन कळस असून हा कळस गेली 4 ते 6 महिन्यांपासून वाकलेल्या स्थितीत तारेच्या सहाय्याने बांधून ठेवण्यात आला असून हा सोन्याचा कळस केव्हाही कोसळण्याची शक्यता असल्यामुळे हा कळस व्यवस्थित उभा करावा अशी भाविकांची मागणी असून मंदिराच्या विश्वस्त कार्यकारिणीकडून अनेक वेळा हा सोन्याचा प्राचीन कळस सरळ करावा यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा पुरातन विभाग याकडे लक्ष देत नसल्याचे सांगण्यात येत आहे. मंदिर परिसरातील पुरातन असलेल्या संरक्षण भिंत व काही जुन्या वस्तूही ढासळण्यास सुरुवात झाली असून या वस्तू सुरळीत करण्याची जबाबदारी विश्वस्त कार्यकारिणी की पुरातन विभागाची हाही प्रश्न येथे निर्माण झालेला आहे. विश्वस्त कार्यकारिणीने येथे 6 ते 7 दानपेट्या ठेवलेल्या असून आठवड्याला या दानपेट्या उघडल्या जातात. या दानपेटीतून अंदाजे 10 ते 15 लाख रुपयाची देणगी विश्वस्त कार्यकारिणीस मिळते. मात्र या रकमेतून कोणतीही रक्कम मंदिराच्या कामासाठी खर्च होतानाचे चित्र दिसत नाही. तर परराज्यातून येणाऱ्या भाविक भक्तांना येथे कोणतेही फलक न लावल्यामुळे वेगवेगळ्या अभिषेकच्या नावाखाली वाजवीपेक्षा जास्त मोठी रक्कम मोजावी लागते. अशी ही मोठी लुबाडणूक येथे भक्तांची होताना दिसते. गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.